रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना रामकृष्ण हरी मंडळी म्हणायचं कारणही तसंच आहे बरं का. आजचं आज आपण पंढरपुरी बाजारी आमटी बनवलेली आहे. मस्त झाली होती, तर्रीदार झाली होती, झणझणीत चमचमीत. असा नक्की बेत बनवून पहा. तर वेगळं काही याच्यामध्ये वापरलेलं नाही, जे घरात साहित्य अवेलेबल आहेत आपल्या तेच आपण याच्यामध्ये यूज केलेलं आहे. तर बघू शकताय मस्त अशी बाजारी आमटी क बनवण्यासाठी मी इथं काही घरात अवेलेबल असलेल्या डाळी घेतलेल्या आहेत. चणा डाळ घेतलेली आहे, उडीद डाळ घेतलेली आहे, तूर डाळ घेतलेली आहे, मसूर डाळ घेतलेली आहे आणि मूग डाळ घेतलेली आहे. तर आता इथं दोन दोन चमचे घेतलेले आहेत सगळेच मी, कारण आपण याच्यामध्ये मसालासुद्धा यूज करणार आहोत किंवा टमॅटो कांद्याचा मसालासुद्धा बनवणार आहोत आपण. तर थोडंसं डाळी कमीच घ्या, कारण नंतर आपलं वरण कसं किंवा आमटी अशी गाडी होते. तर दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला डाळी. पुढं चालून मी सगळं व्यवस्थित दाखवणारच आहे. नक्की व्हिडिओ स्किप न करता किंवा न पळवता बघा, म्हणजे तुम्हाला कळेलच. आता डाळ शिजेल इतकं आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. पाव चमच्यापेक्षाही थोडीशी कमी टाकायची आहे. डाळ घोटते वेळेस पण मी इथं हळद वापरलेली आहे. तर बघू शकता इथं दोन चमचे मी तेल वापरलेलं आहे. आणि आता याला डाळ शिजेल इतकं आपल्याला पाणी ठेवून देऊन हे गॅसवर एक दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर बघू शकताय डाळीचं शिजण्यावर अवलंबून आहे, तर दोन करा किंवा तीन करा. तर माझी तर दोन शिट्ट्यामध्ये शिजते डाळ. तर बघू शकता इथं मी डाळ बाजूच्या गॅसवर ट्रान्सफर करून घेतलेली आहे आणि आता ह्या गॅसच्या शेगडीवर मी इथं मसाला भाजून घेत आहे. सर्वात अगोदर आपण इथं खोबरं भाजून घ्यायचं आहे. बरं आता खोबऱ्याच्या पातळ स्लाइस करून घेतलेल्या आहेत चाकूने मी आणि आता ते ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे किंवा लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बरं आता तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता इथं मी मोठ्या साईजचा एक कांदा कापून घेतला होता आणि अर्धवट खोबरं भाजून झालं की मग याच्यामध्ये कांदा टाकून द्यायचं आहे. तर बघू शकताय सगळा मसाला मी एकत्रच भाजत आहे, तुम्ही वेगवेगळा भाजून एकत्र वाटलात तरी चालेल. तर बघू शकताय
दोन तीन मिनटं कांदा परतून झाला की याच्यामध्ये टॅमॅटो टाकायचा आहे. टॅमॅटो मोठ्या साईजचा घेतला होता मी एकच, तर तो टॅमॅटो याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि मऊ पडेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे म्हणजे लवकर मऊ पडतील टॅमॅटो वगैरे. आता मी हे गॅस बंद करून घेणार आहे आणि पूर्णपणे आपलं हे थंड करून घ्यायचा आहे मसाला आणि मग आपल्याला मिक्सरच्या मीडियम जारमध्ये काढून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं थंड झालेलं आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून देणार आहोत. आता याच्यामध्ये दुसरं वेगळं काहीच वापरलेलं नाही. आपलं कोथिंबीर असतं ना, कोथ मूठभर अशी कोथिंबीर टाकलेली आहे याच्यामध्ये, बघू शकताय तुम्ही प्रमाण. आणि आता लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, एक दहा पंधरा लसणा लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत इथं बघू शकताय. दुसरं वेगळं काहीच वापरलेलं नाही. वाटत नसेल तर थोडं थोडं पाणी घालून स्मूथ अशी पेस्ट वाटून घ्यायची आहे आपल्याला.
आता इथं
स्मूथ पेस्ट वाटून झालेली आहे. डाळसुद्धा आता आपली शिजून झालेली आहे, बघू शकताय गाढा अशी डाळ शिजून घ्यायची आहे आणि आता याला घोटून घ्यायचं आहे किंवा मॅश करायचं आहे, एकजीव करायचं आहे. तर आता इथं बघू शकताय मस्त असं एकजीव करायचं आहे. बरं आता याच्यामध्ये पाणी जे मिक्स करतो आपण ते थंड पाणी यूज करायचं नाही आपल्याला, गरम पाणी यूज करायचं आहे.
अगोदरच पाणी मी इथं गरम
गरम करून घेतलं होतं, थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आपल्याला आणि एकजीव करून घ्यायचं आहे. बाकी नंतर टाकून घ्यायचं आहे पाणी, पण गरमच टाकायचं आहे, नंतरसुद्धा टाकलं तर. गॅसवर एक जाड तळाची कढई ठेवायची आहे आणि आता इथं तेल ओतून घेतलेलं आहे. तीन ते चार पळ्या मी तेल ओतलेलं आहे याच्यामध्ये. आमटी म्हटलं की तेलाचा प्रमाण जरा आलाच. आता त्याच्यामध्ये गरम झालं की तेल, जिरं, मोहरी टाकायचं आहे. आणि आता जो मसाला वाटून घेतलेला आहे आपण तो मसाला याच्यामध्ये वाटून द्यायचा टाकून द्यायचा आहे सॉरी. तर एकजीव करायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि आता सतत याला तेल सुटेपर्यंत कमीत कमी सात ते आठ मिनटापर्यंत याला परतत राहायचं आहे सतत असं. तर तेल सुटायला लागलं की मसाल्याला मग आपण बाकीचे मसाले मिक्स करणार आहोत त्याच्यामध्ये. तर बघू शकताय मस्त असं तेल सुटत आहे आपल्या मसाल्याला किंवा फोडणीला म्हणू शकताय या ठिकाणी. तर आता या ठिकाणी आपण मसाले मिक्स करणार आहोत. बेसिक मसाले आहेत मंडळी, दुसरं काही वापरलेलं नाही याच्यामध्ये. मोठ्या चमच्यानं एक चमचा मोठा भरून मी इथं काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे. आता वर्षभराचा साठवणुकीचा मसाला जो असतो आपला काळा तो घातलेला आहे याच्यामध्ये आणि पाव चमचा हळद आणि धनेपूड घातलेली आहे, भड भरडसर वाटलेली. धनेपूड नाही घालायची तर नका घालू, गरम मसाला त्या ठिकाणी घातला तरी चालेल. तर आता इथं एकजीव करून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनटं या मसाल्याला सुद्धा शिजून शिजवू द्यायचं आहे आणि याच्यातला कच्चेपणा घालवायचा आहे आपल्याला. बघू शकताय मस्त असं तेल सुट सुटल्यासारखं दिसलं आपल्या मसाल्याला किंवा फोडणीला की मग आपण याच्यामध्ये जे गरम केलेलं पाणी आहे ना ते थोडंसं घालून घ्यायचं आहे, म्हणजे तर तर्री आणखीन छान सुटेल. तर बघू शकताय मस्त असं ढवळून घ्यायचं आहे आणि आता याला दोन ते तीन मिनटं परत याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे तेल सुटेपर्यंत. तर बघू शकताय मस्त हलकं तेल सुटत सुटलेलं दिसतच असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर बघू शकताय आता आपण याला याच्यामध्ये डाळ ओतून द्यायची आहे. बघू शकताय आता दाटसर मिश्रण आहे. तर बाजूच्या गॅसवर आपण पाणी गरम करून ठेवलंच आहे. तर आता कितपत आपल्याला पातळ पाहिजे तेवढं आपण याच्यामध्ये पाणी ओतून घे देऊ शकताय. तर आमटी म्हटलं की हे थोडीशी दाटसरच असते, जास्त पा पचपचीत नसते. तर बघू शकताय आता याला कमीत कमी दहा मिनटं तरी आपल्याला याला उकळवून घ्यायचं आहे किंवा शिजवून घ्यायचं आहे म्हणू शकताय. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे वरनं, म्हणजे आपण अगोदर मीठ टाकलेलं नाही. तर बघू शकताय आता आपल्याला या स्टेजला या स्टेजपासून दहा मिनटं परत आता याला शिजवून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त अशी शिजून दाटसर होते ही आमटी. मस्त अशी पंढरपुरी बाजारी आमटी आता रेडी आहे म्हणू शकताय. मस्त तर्रीदार झणझणीत चमचमीत अशी बाजारी आमटी तर्रीदार झालेली आहे, बघू शकताय. आता मी याच्यासोबत बाजरीची भाकर केलेली आहे. ज्वारीची करा, तांदळाची करा, अप्रतिम लागते, चवीला सुद्धा भन्नाट लागते. आता इथं मी बाजरीचं पीठ मळून घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकून, आणि मस्त अशी भाकर थोडीशी लहानच थापलेली आहे. आणि आता याच्यावर मी तीळ लावून थापलेली आहे ही भाकर. नक्की तीळ लावून थापा म्हणजे चव खूप छान लागते या भाकरीची, अप्रतिम लागते. खमंग अशी भाकर बाजरीची आणि असं वरण जर ताटाला असेल तर एखादा अर्धी भाकर जास्तच जाते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.